तसं तर आपल्याला आउटस्टेशन ट्रिपा सारख्याच असतात, पण आजची ट्रिप जरा खास आणि भयानक होती. ती कशी, तर चला बघू पुढं ब्लॉगमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं बालाजी आणि तुम्ही बघत आहात माझा मिनी ब्लॉग. बोराडी वस्तीच्या सिग्नलला गाडी ठोकली होती, त्या संदर्भात तिथं चर्चा रमली होती. ते बघून मी पण पोचलो मॅडमच्या पिकअप लोकेशनला आणि गाडी पार्किंग करून डॉगेशभाई सोबत खेळत बसलो. थोड्याच वेळात मॅडम पण आल्या. मॅडमची पॉवर बँक राहिली होती त्यांच्या फ्रेंडच्या पीजीला, त्यामुळं मॅडमला घेऊन आलो कृष्णा रेसिडेन्सीला. मॅडमची पॉवर बँक पिक केली आणि निघालो पुढच्या लोकेशनला. आणि तसं पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, आज आपल्याला जायचं होतं कुठं, तर आज आपल्याला जायचं होतं सोलापूरला. त्यामुळं गाडी लावली HPच्या पंपाला आणि डिझेल टाकी फुल करून घेतली. आणि सोलापूरला जायचं म्हटलं की लोणी काळभोर पास करूस तर लय जीवावर येते, कारण लय ट्रॅफिक असते तिकडं. त्याच्या आईची कटकट त्या ट्रॅफिकच्या. मग नाही तर काय राव, कसं तरी बाहेर पडलो त्या ट्रॅफिकच्या आणि पोचलो आजच्या आपल्या जर्नीच्या पहिल्या टोल नाक्याला. टोल क्रॉस केला, थोडं पुढे आल्यानंतर हा महामंडळवाला दिसला. तुमच्या भाऊनं पण गाडीचा टॉप गिअर टाकला, महामंडळवाला पटकन पाठीमागं फेकला आणि तुमचा भाऊ डायरेक्ट सुकून चहाच्या मेन ब्रँचच्या शाखेला पोहोचला. प्रतीक भाऊच्या सुकूनच्या शाखेला चहा पिलो आणि शेवटचा टोल नाका क्रॉस करून सोलापूरमध्ये पोहोचलो. सोलापूरमध्ये पोहोचलो आणि जसं कस्टमरला सोलापूरमध्ये सोडलं तसंच तिथून 3 सीटं भरले आणि तिथून निघल्यापासून डायरेक्ट गाडी गाडी खेळत 2-2:15च्या सुमारास कुरकुन MIDCत पण पोहोचलो. तर मंडळी, पहिलं कस्टमर हडपसरमध्ये गाडी तळ आणि दुसरं कस्टमर स्वारगेट बस स्टॉपला सोडून तुमचा भाऊ आलाय नाशिक फाट्यात जवळ जवळ. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक जरूर ठोका. चला तर भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गुड नाईट, टाटा, बाबा.
विकट रूप धरि लंक जरा.